या प्रस्तावावर बोलताना राज्य हे भ्रष्टाचारांचा अड्डा झालेला राज्य आहे. जसा गुंडगिरीचा अड्डा झालाय ना अध्यक्ष महोदय, तसा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला हा राज्य आहे. किती घोटाळे झालेत, घोटाळ्याबाजावर कारवाई करू म्हणून आडा भाका शपथा घेताय आणि घोटाळेबाजासोबत हे राज्य चालवत आहे. आरोप तुम्हीच केलात. आज ज्या काही गोष्टी चालल्यात अध्यक्ष महोदय, धारावीचा पुनर्वसनाचा प्रकल्पाचा मांडणी या ठिकाणी आमच्या वर्षाताईंनी केली. मुंबईतल्या 5300 एकर मिठागराच्या जमिनी आहेत. या जागेवर कोणत्याही प्रकारचा विकास बांधकाम करता येत नाही. पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या ह्या जागा आहेत, पण CRZ 1 मध्ये पाणथळ जागेसाठी या जागा मोडतात अध्यक्ष महोदय. या सुद्धा जागा धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पासाठी जवळपास 283 एकर मिठागर जमिनी 99 वर्षाच्या भाडेतत्वावर देत आहे. हा काय प्रकार आहे? एक तर अजून धारावीचा पत्ताही नाही, पुनर्वसन ठराव झाला किंवा एग्रीमेंट झाला आहे आणि TDR खैरात वाटून घेतल्या गेली. त्या TDR मध्ये किमान 25% TDR या अदानी कंपनीचाच घेतला गेला पाहिजे असं बंधन घातलं. काय सगळे डोळे बंद करून सगळे पाप पाहत आहेत, या पापाचे वाटेकरी होत आहेत. मेट्रो घोटाळा मी अध्यक्ष महोदय, ठाण्याच्या मेट्रो प्रकल्पासाठी घोडबंदर मार्गालगतच्या मोगरपाडा परिसरात कारशेड उभारणीसाठी जागा निश्चित झाली. या कामासाठी MMRDA DB engineering and consulting, GmbH Hill international incorporated आणि लुईस बर्जर कन्सल्टिंग या सल्लागार कंपन्यांची नियुक्ती केली अध्यक्ष महोदय. या सल्लागार कंपन्यांनी प्रकल्पाचा आराखडा तयार करून 711 कोटी 34 लाख रुपयाचे अंदाजपत्रक तयार केले. याच आधारे निविदा प्रक्रिया सुद्धा राबवल्या गेली अध्यक्ष महोदय. या कंपन्यांमध्ये भाग घेतलेल्या कंपन्यांनी 27 ते 32% वाढीव दराने निविदा भरल्यात. आता अंतिम निविदा अंतिम करण्याचे अधिकार मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील कार्यकारी समितीला आहेत. पण या समितीने मूळ अंदाजपत्रकीय रकमेपेक्षा 195 कोटी अधिक रुपयाची 905 कोटी रुपयाच्या या निविदेस मंजुरी दिली. 711 कोटीचं काम 905 कोटी रुपयावर घेऊन गेलेत. ही समिती जी आहे मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली, या वाढीव रकमेबाबत समितीने कुठलीही कारण मीमांसा दिली नाही. मोगरगाळा येथे प्रस्तावित असलेल्या या उभारणीसाठी MMRDA ने नियुक्त केलेल्या समितीला कंपनीने जे काही 711 कोटीचं अंदाजपत्रक तयार केलं गेलं होतं अध्यक्ष महोदय, याच निविदा दरानुसार निविदा मागवण्यात आल्या होत्या. मग निविदेतील अंदाजपत्रक हे सल्लागाराने सार्वजनिक बांधकाम विभागाची राज्य दरसूची 2021-22 आणि मुंबई महापालिका दरसूची 2018च्या आधारावर तयार केले होते अध्यक्ष महोदय. सल्लागाराने तयार केलेले अंदाजपत्रक हे प्रचलित आणि बाजार दरानुसार नसल्याने कामासाठी जास्त दराच्या निविदा प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे प्रकल्प खर्चात 24% म्हणजे 195 कोटींनी वाढ झाली असं दाखवलं अध्यक्ष महोदय. अंदाजपत्रक तयार करताना सल्लागाराने नव्या प्रचलित दराचा समावेश केला नव्हता, त्यामुळे ठेक्याची रक्कम फुगल्याचे सल्लागार कंपनीवर कारवाई करण्याचे आदेशही कार्यकारिणी समितीने दिले. अध्यक्ष महोदय, यात खरी गोम आहे. म्हणजे सल्लागारांनी तो PWDचा आणि महानगरपालिकेचा दरसूची वापरली नाही, चूक केली म्हणायची आणि त्याच्यावर कारवाई करायची, त्याला पैसे देऊन टाकायचे. आणि दुसरीकडे मात्र 195 कोटी रुपये या समितीने मुख्य सचिवांच्या त्याला मान्यता द्यायची. यातला वाटा कोणाकोणाकडे गेला अध्यक्ष महोदय? ह्याच ठिकाणी 100% यात गैरप्रकार झालाय, भ्रष्टाचार झालाय. अरे अंदाजपत्रक तयार करताना सल्लागाराने जर नव्या प्रचलित दराचा समावेश केला नव्हता, त्यामुळे ठेक्याची रक्कम फुगल्याचे सल्लागार कंपनीवर कारवाई करण्याचे तुम्ही जर आदेश देत असाल किंवा कार्यकारी समितीने ठरवलं असेल तर कार्यकारी समितीच्या शिफारशीनुसार MMRDA Messrs ACW आणि VSC या एकत्रित कंपनीस 24% वाढीव दराच्या 905 कोटी रुपयाच्या अवाढव्य कंत्राट बहाल का केले? मूळ अंदाजपत्रिक किमतीपेक्षा ही रक्कम 24% पेक्षा अधिक रकमेचे हे कंत्राट देण्यात आले. अध्यक्ष महोदय, हा सर्व व्यवहार संशय वाढवणार आहे. यामुळे सर्व व्यवहारातून काही महत्त्वाचे प्रश्न अध्यक्ष महोदय उपस्थित होतात. जमीन राज्य सरकारकडून मेट्रोच्या नावावर होण्यापूर्वीच सल्लागार समितीची निवड करून टाकली. जमीनच नाही, सल्लागार समिती, निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली, जमिनीचा पत्ता नाही. आणि त्याबरोबर सल्लागार समितीने, सल्लागार कंपनीने अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्या तांत्रिक आणि प्रशासकीय मंजूर देणाऱ्या MMRDAची संबंधित अधिकाऱ्यांची MMRDAच्या अंदाजपत्रक न तपासता तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी कशी दिली यावर कार्यकारी समितीने जबाबदारी का निश्चित केली नाही? अंदाजपत्रकात चूक झाल्याचे लक्षात आल्यावर कार्यकारी समितीने 24% वाढीव निविदा मंजूर करण्याऐवजी निविदा पुन्हा प्रक्रिया पुन्हा राबवण्याचे आदेश का दिले नाहीत? त्याला वाढीव कसं देऊ शकतात?
सल्लागार समितीवर कंपनीवर कारवाई करण्याचे आदेश कार्यकारी समितीने दिले असले तरी कोणती कारवाई सल्लागार समितीवर करण्यात येणार आहे? कारण त्यांनी वाढीव दिलं म्हणून या संपूर्ण व्यवहारात गंभीर आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहार झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच या गैरव्यवहारात अतिवरिष्ठ आणि प्रभावशील व्यक्तींचा समावेश असावा हे या ठिकाणी स्पष्टपणे दिसते अध्यक्ष महोदय. त्यामुळे खालील कारवाई राज्य शासनाने करावी. 1, निविदा प्रक्रिया पूर्ण रद्द करून नव्याने निविदा प्रक्रिया राबवावी. सल्लागार समितीने अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्या अंदाजपत्रकास मंजुरी देणाऱ्या संबंधितावर जबाबदारी निश्चित करून त्यांना आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. नंबर 3, प्रकल्प सल्लागार समितीस कोणती फी देऊ नये, दिली असल्यास ती त्याच्याकडून परत वसूल करावी. 4, अंदाजपत्रकात गंभीर चूक लक्षात आल्यावर निविदा प्रक्रिया रद्द करण्याची शिफारस करण्याऐवजी 24% वाढीव रकमेची निविदा मंजूर करणाऱ्या कार्यकारी समितीवर कारणे दाखवा नोटीस आपण बजावणार आहात का? या संपूर्ण व्यवहारात जे काही गैरप्रकार झाला, आर्थिक अनियमितता झाली, या सगळ्या प्रकरणाची आर्थिक गुन्हे विभागाकडून आपण चौकशी करणार आहात का? हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही मी दादांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, खरं तर तुम्ही म्हणालात पुरावे द्या, हा पुरावा आहे दादा. आम्ही कारवाई करू म्हणालात, हा मेट्रोच्या घोटाळ्याचा पुरावा मी देतोय, आपण याच्यावर काय कारवाई करणार? ही एवढी जर आर्थिक अनियमितता झाली असेल, हे पुराव्यासकट मी मांडलेला आहे, माझ्याकडे कागदपत्र आहेत, मी आपल्याकडे पाठवतो, आपण यांच्यावर कारवाई कराल. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तुमच्या आम्ही पावलं तुम्ही जर हे कराल तर आम्ही तुमच्या नक्की तुमचं अभिनंदन करू. अध्यक्ष महोदय, आम्ही ते दिलेलं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन घोटाळा अध्यक्ष महोदय, घोटाळ्यांची मालिका आहे. मरोडच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचे विकासक हबटाऊन विमल शाह यांच्या मार्फत सुरू आहे अध्यक्ष महोदय. इथेही मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याची तक्रार आहे, त्याचं आम्ही पत्र दिलेलं आहे. हबटाऊन झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये अनेक वर्ष रखडवला गेला अध्यक्ष महोदय. या विकासकाने सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून नियमाचे उल्लंघन करून अनियमितता केली अध्यक्ष महोदय. मात्र या विकासकाच्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या झोपडपट्टीवासियांना इतका प्रचंड त्रास आता सहन करावा लागतोय. त्यातील अनेक झोपड्या या कुर्ला तसेच मौजा मुलुंड तालुका कुर्ला नजूल भूमापन क्रमांक 555 पैकी 709 येथील भूखंड सल्पादेवीपाडा साई कृपा सहकारी पथक गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या पुनर्विकासाचे काम मेसर सिद्धार्थ कंस्ट्रक्शन कंपनी मार्फत करण्यात येत आहे. या विकासकाने इमारतीचे बांधकाम भाडे रखडले असेच असल्याने विकासकाची नियुक्ती रद्द करून अन्य पात्र विकासकामार्फत पुनर्वसन योजना राबविण्याबाबत मुलुंड सालपेवाडा देवी साई कृपा सहकारी संस्थेच्या सभासदांनी मागणी केली आहे. तो अर्ज प्राधिकरणाकडे दिला आहे, त्याच्यावर आपण कारवाई करणार आहात का?